प्लीज कमेंट करा. का आवाज येत नाही माझा? काय पण कळत नाही मला. तुम्ही असं का करताय? कोणी असेल त्यांनी मला कमेंट करून जरूर कळवा ना. कमेंट केल्याने काही होणार नाही, तुमचं काही पैसे जाणार नाहीत किंवा काही होणार नाही. त्यासाठी मला कमेंट करणं हे म्हणजे मला कळेल की तुम्ही कमेंट करताय की नाही, नाहीतर मी उगाची एकटी बडबड करत बसेल. त्यासाठी बोलते मी तुम्हाला, प्लीज कमेंट करा. प्लीज कमेंट करा. लाईक करा म्हणजे मला कळेल तुम्ही कमेंट करताय आणि मला दिसत नाही असं होईल. प्लीज कमेंट करा. कमेंट दिसत नाही मला, त्यासाठी म्हणते मी लाईक करा. तुम्ही कमेंट करताय आणि मला दिसत नाही असं होत असेल तर तुम्ही लाईक करा म्हणजे मला कळेल कमेंट करताय तुम्ही आणि मला दिसत नाही असं होते. मग मी बघेन कमेंट कसं काय दिसत नाही ते. नाही, तुम्ही कमेंटच नाही करत, त्यासाठी लाईक पण येत नाही मला. शक्यतो तुम्ही कमेंट नाही करत आहोत त्यासाठी. प्लीज कमेंट करा ना. कोण आहे? एक जण आहे. कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. की तुम्हाला आवाज येत नाही हेच काहीच कळत नाही मला. आवाज येत नसेल की मला मेसेज तुम्ही करताय ते दिसत नसेल. कोणचा पण मार्ग शोधता येत नाही. प्लीज कमेंट करा.
प्लीज कमेंट करा ना, कळेल मला. हं? एवढं शिवल्यावर बघा. प्लीज कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा म्हणून तोंड दुखतंय माझं. कोणी कमेंट नाही केलं. प्लीज कमेंट करा. कमेंट दिसत नाही तसं वाटतंय मला.